पेंढारवाडी, तालुका आजरा येथील तेजस संजय आजगेकर, वय पंधरा, या शाळकरी विद्यार्थ्यांचा अल्पशा आजाराने गडहिंग्लज येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. शाळेत कायम हसतमुख असणाऱ्या तेजसच्या निधनाची बातमी ऐकून शिक्षक, विद्यार्थी हळहळत होते. मिळालेल्या माहितीनुसार आठ दहा दिवसांपूर्वी तेजसला पोटात सारखे दुखत होते. त्याला वारंवार ताप येत होता. त्यामुळे त्याला उत्तूर येथे खाजगी दवाखान्यात प्राथमिक उपचार केले. त्यानंतर गडहिंग्लज येथे पुढील उपचारासाठी आणण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तेजस उत्तूर विद्यालय येथे इयत्ता नववी मध्ये शिकत होता. स्वभावाने मनमिळाऊ, प्रामाणिक व नम्र असा तेजस विद्यार्थ्यांचा लाडका होता. त्याचे वडील मुंबईला सुरक्षा रक्षकाचे काम करतात. पेंढारवाडी येथे आई शेतीकाम करत तेजस व त्याच्या बहिणीला सांभाळते. त्याच्या जाण्याने पेंढारवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.